नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी सेवा चरणविंदार्पणमस्तू या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत एक अशी पवित्र सणाबद्दल जी केवळ नवविवाहित नाही तर सर्व स्त्रियांसाठी आशीर्वादासारखी मानले जाते, ती म्हणजेच वटपौर्णिमा. तर आपल्या सगळ्यांना माहीत आहेच की आता वटपौर्णिमा जवळ येते. माझ्या या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर कोणती माहिती पाहणार आहोत ते मी तुम्हाला सर्वप्रथम सांगते. वटपौर्णिमा म्हणजे काय, वटपौर्णिमा असे नाव का पडले, वटपौर्णिमा दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजेच यावर्षी कधी आहे, वटपौर्णिमेच्या पूजेची शुभ मुहूर्त कधी आहे, वडाची पूजा करण्याची वेळ किती वाजता आहे आणि किती वाजता संपणार आहे, वटपौर्णिमेच्या पूजेचे साहित्य काय आहे, पूजा कशी करायची आहे, पूजा कुणी करायची आहे, गरोदर महिलांनी पूजा करायची की नाही, उपवास करायचा की नाही, वटपौर्णिमेच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये, वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत पूर्ण दिवस काय करावे आणि काय करू नये, वटपौर्णिमेच्या दिवशी केस धुवायचे की नाही, काय करावे आणि काय खाऊ नये, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मग मी व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वप्रथम आपण बघूया की वटपौर्णिमा म्हणजे काय. वटपौर्णिमा म्हणजे सती सावित्रीच्या अतूट पतिव्रत आणि श्रद्धेचं प्रतीक. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्याकरिता वडाच्या झाडाची पूजा करतात. वट म्हणजे वडाचं झाड आणि पौर्णिमा म्हणजे पूर्ण चंद्र असलेली रात्र. ही श्रद्धा, परंपरा आणि पवित्र नात्यांची साजरी करणारी पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा. तर आता आपण बघूया की वटपौर्णिमा असे नाव कसे पडलं. तर वटपौर्णिमा या सणाच्या नावात दोन वेगळ्या गोष्टींचा समावेश आहे, वट आणि पौर्णिमा. आत्ताच मी सांगितलं की वट म्हणजे वडाचं झाड आणि वडाचे झाड भारतात पवित्र मानले जाते. याला ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचं प्रतीक मानलं जातं. त्याच्या मुळापासून फांद्यांपर्यंत यामध्ये दिव्य ऊर्जा असते असं धार्मिक मान्यता आहे. पौर्णिमा म्हणजेच चंद्र पूर्ण असलेली रात्र म्हणजेच पौर्णिमा. हा दिवस चंद्राचे संपूर्ण तेज धरून येतो आणि धार्मिकदृष्ट्या फार पवित्र मानला जातो. म्हणून वडाच्या झाडाची पूजा ज्या पौर्णिमा दिवशी केली जाते त्या सणाला नाव दिलं आहे की वटपौर्णिमा. या नावामागे एक गूढ आणि प्रेरणादायी पौराणिक कथा देखील आहे. तर या कथेचा मी पूर्ण व्हिडिओ बनवला आहे, तर तोही पूर्ण कथा त्यामध्ये तुम्हाला समजेल. त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर तिथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ कथेचा पूर्ण बघू शकता. वटपौर्णिमाची पौराणिक कथा काय आहे ती. सती सावित्री ही एक राजकन्या होती. तिचा पती होता सत्यवान, जो एक दिवस दुःखद योगाने मरण पावतो. पण सावित्रीने आपल्या पतीचं प्राण वाचवण्यासाठी स्वतः यमराजाच्या मागे जंगलात गेली.
यमधर्माने तिच्या श्रद्धा, भक्ती आणि निस्वार्थ पतिव्रतेमुळे प्रसन्न होऊन तिला तिच्या पतीचे प्राण परत दिले. ही संपूर्ण घटना वटवृक्षाच्या खालीच घडली होती आणि म्हणून वडाचं झाड सती सावित्रीच्या प पवित्र प्रेमाचं प्रतीक मानलं आहे. त्यामुळे ज्या दिवशी सावित्रीने आपल्या पतीसाठी यमधर्माशी संघर्ष केला, ती पौर्णिमा आणि ती पूजा जिथे झाली ती वडाच्या झाडाखाली, यामुळे याचे नाव वटपौर्णिमा असं पडलं. वट हे अखंड सौभाग्य, दीर्घायुष्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. पौर्णिमा हे चैतन्य, प्रकाश आणि पूर्णत्वाचं प्रतीक आहे. या दोघांचा संगम म्हणजे स्त्रीच्या श्रद्धेचं आणि नात्याच्या निष्ठेचा उत्सव वटपौर्णिमा. तर आता आपण बघूया की वटपौर्णिमा दोन हजार पंचवीस म्हणजेच यावर्षी कधी आहे आणि शुभमुहूर्त काय आहे. तर वटपौर्णिमा दहा जून मंगळवार रोजी आहे. पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे नऊ जूनला रात्री नऊ वाजून दहा वाज मिनिटांनी आणि पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे दहा जूनला रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी. तर पूजेचा शुभमुहूर्त काय आहे? सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी पूजेचा शुभमुहूर्त सुरू होईल आणि तो रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. तर या कालावधीमध्ये तुम्ही वटाची पूजा म्हणजे वडाची पूजा कधीही करू शकता, ते शुभ मानलं जाणार आहे. तर आता आपण बघूया की वडाची पूजा कशी करावी. सर्वप्रथम आपण बघूया की पूजेचे साहित्य काय लागणार आहे. लाल साडी, सवाष्ण पोशाख, वडाच्या झाडाजवळ उपवासाचं सामान लागणार आहे. सुपारी, हळद, कुंकू, अक्षदा, धागा, कापूस, माळ, फळं, फुलं, सात पुडं, गोड पदार्थ पंचपक्वानांची, पाणी आणि पाट किंवा आसन. तर पूजेची पद्धत म्हणजे पूजा कशी करायची आहे ती आपण बघूया की झाडाभोवती आपण सात किंवा अकरा किंवा तीन वेळा धागा गुंडाळायचा आहे. बऱ्यापैकी आपल्याकडे तर अकरा वेळा धागा गुंडाळला जातो वडाच्या झाडाला. हळद कुंकवाचा तिलक लावायचा आहे, पाणी टाकून हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर वडाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. सावित्री सत्यवानाची प्रार्थना करायची आहे. आपण जो आणलेला नैवेद्य आहे तो तिथे ठेवायचा आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे, सावित्री सावित्री पती सौभाग्याते व्रत करिष्ये असा मंत्र म्हणा. नैवेद्य अर्पण करून आरती करा. आणि एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण वडाच्या झाडाला वेढे घालत असतो, जे धागा गुंडाळून, तेव्हा आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोकामना करायची आहे. असं म्हणतात की या दिवशी आपल्या नवऱ्यासाठी केलेली मनोकामना देव नक्की ऐकतो आणि ती पूर्ण करतो. तर आता आपण करू बघूया की कोण पूजा करतात, म्हणजेच गर्भवती महिला करू शकतात काही पूजा. तर ही पूजा विवाहित स्त्रियांद्वारे केली जाते. गर्भवती महिलांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच पूजा करावी. मुलाच्या आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी, यामध्ये बंधन नाही, पण सतर्कता आवश्यक आहे. जमत असेल तर पूजा करावी, नसेल तर फक्त पूजा जाऊन पूजा केली किंवा घरात केली तरीही चालेल. आता आपण बघूया की उपवास का आणि कसा करावा. वटपौर्णिमेला स्त्रिया उपवास करतात. फक्त फळ, दूध किंवा एक वेळचं अन्न घेऊन उपवास करायचा आहे. हा उपवास प्रेमाने, श्रद्धेने आणि मानसिक शुद्धतेने केला जातो. हा उपवास म्हणजेच ईश्वराशी जोडणारा एक भावनिक पूल आहे. तर गरोदर स्त्रियांनी वट या वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास नाही केला तरीही चालेल. आता आपण बघूया की वटपौर्णिमेला काय करावं आणि काय करू नये. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. स्त्रियांनी स्नान करून पूजा तयारी करायची आहे. उठल्यानंतर सर्व पूजेची तयारी करून व्यवस्थित शृंगार करून, कारण वटपौर्णिमेचा दिवस या दिवशी चांगला शृंगार करायचा आहे आणि वडाचं दर्शन घ्यायला जायचं आहे, पतीचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि व्रतकथा ऐकायची आहे किंवा वाचायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सकाळी उठून ही कामे करायची आहेत. आणि वटपौर्णिमेच्या दिवशी काय करू नये, तर वटपौर्णिमेच्या दिवशी केस धुणे, कापणे टाळायचं आहे. काळा रंग अजिबात वापरू नका. खोटं बोलणं, वादविवाद टाळायचा आहे या दिवशी. लोखंड या दिवशी वापरायचं नाही. पायाने वडाच्या झाडाला स्पर्श करू नका, हातानेच पाया पडायचे आहे. तर आपण दिवसभरात काय करायचं आहे ते बघूया. सकाळपासून रात्रीपर्यंत सकाळी स्नान, व्रत संकल्प करायचा आहे, दुपारी पूजा करायची आहे, कथा वाचायची आहे, संध्याकाळी परत आरती करायची आहे, प्रसाद घ्यायचा आहे, रात्री पण व्रताची सांगता करून उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत या गोष्टी करायच्या आहेत. काय खायचं आहे आणि काय खाऊ नये तर हे आपण बघूयात आता. तर वटपौर्णिमेच्या दिवशी फळं, दूध, उपवासाचं अन्न, साबुदाणा, बटाट्याचे पदार्थ खाऊ शकता. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण मसालेदार जेवण, कांदा, लसूण, मांसाहार, मिठाई जास्त प्रमाणात या गोष्टी खायच्या नाहीत. तर आता आपण बघूया की वटपौर्णिमेच्या दिवशी आपण अजून काय करू शकतो. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण एखाद्या सुवासिनीला जेवण घालू शकतो. तर अशा प्रकारे वटपौर्णिमा म्हणजे नात्यांचा सण, श्रद्धा, विश्वास आणि प्रेमाचं प्रतीक आहे. सती सावित्रीने दाखवलेलं शौर्य, तिचं पतिव्रत आजही हजारो महिलांसाठी आदर्श आहे. आपण ही परंपरा जपत राहूया आणि आपल्या पतीच्या आयुष्याला समर्पित होऊन या व्रताने पूजा करूया. तर मित्रमैत्रिणींनो, माझी ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीही या वटपौर्णिमेच्या दिवशी या सर्व गोष्टी लक्षात ठेवून वटपौर्णिमा साजरी करा आणि आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करा. तर तुम्हाला माझ्याकडून वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायलाही विसरू नका, तुमच्या मित्रमैत्रिणींनाही माहिती कळेल. आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ जेव्हा मी बनवेल ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद. जय सावित्री, जय वटपौर्णिमा.